आपल्या विरोधात महायुतीकडे उमेदवारच नाही, मविआचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी महायुतीवर हल्लाबोल केलाय. बळवंत वानखडे यांचं वक्तव्य, आपल्या विरोधात महायुतीकडे उमेदवारच नाही असं म्हणत महायुतीवर वानखडे यांनी हल्लाबोल केलाय. Amravati त मविआचे जोरदार शक्ती प्रदर्शन, यावेळी हे वक्तव्य करण्यात आलंय. Amravati लोकसभा मतदारसंघाचे मविआचे उमेदवार आणि आमदार बळवंत वानखडे यांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडलाय. यावेळी Amravati चे आराध्य दैवत अंबादेवी आणि एकविरा देवीची ओटी भरून महाआरती करून वानखडे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे.
महाविकास आघाडीच्या मार्फत आज या Amravati चं जे दैवत आहे ते दैवत अंबादेवी यांना साकडं घालण्यासाठी, त्यांचा त्या आशीर्वाद मिळवण्यासाठी महाविकास आघाडीनं हे आज महाआरती केली आहे आणि ओटीसुद्धा भरली आहे. अंबादेवीच्या चरणी हेच साकडं घातलं की माझ्या विजयाचा मार्ग हा सुकर हो, मला विजय मिळावा यासाठी मी अंबादेवीकडे प्रार्थना केली.